नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Manoj Ghagas माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप मनापासून स्वागत करतो. आज आपण दिलेली संख्या पूर्णवर्ग संख्या आहे किंवा नाही हे कसं ओळखावे यासाठी आपण पूर्णवर्ग संख्येची वैशिष्ट्ये आज आपण अभ्यासणार आहोत. तर मित्रांनो, आपण पाहू शकता इकडे ही जी संख्या आहे, इकडे बघा हा जो आहे हा पूर्णवर्ग संख्येचा चार्ट आहे. इथे 1, 4, 9, 16, 25, इकडे नंतर हा 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 169, नंतर मग परत इकडे हा 21 पासून 30 पर्यंत, 31 पासून 40 पर्यंत, अगदी शेवटपर्यंत म्हणजे 91 पासून ते 100 पर्यंत संख्यांचे काय आहेत, वर्ग आहेत. तर इकडे जर आपण ऑब्झर्व केलं तर तुमच्या पटकन एक गोष्ट लक्षात येते. बघा इकडे हा जो टेबल आहे इथे प्रत्येक संख्येच्या एकक स्थानी कुठला अंक आहे तर 1 हा अंक आहे. त्याचबरोबर इथे प्रत्येक संख्येच्या एकक स्थानी जो आहे तो काय आहे, 4 हा अंक आहे. इकडे जर पाहिलं तर इथे 9 हा अंक आहे. इथे जर पाहिलं तर 6 अंक आहे. त्यानंतर इथे जर पाहिलं तर 5 हा अंक आहे. त्याचबरोबर इकडे 6 परत रिपीट होतात, 9 पण परत रिपीट होत आहेत, 4 पण रिपीट होत आहेत, 1 रिपीट होत आणि इकडे काय 0. तर मित्रांनो म्हणजेच काय, तर दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी जर 0, 1, 4, 5, 6, 9 यापैकी एखादा अंक असेल तर दिलेली संख्या ही पूर्ण वर्ग संख्या असू शकते, असं आपण इथून निष्कर्ष काढतो. तर याच्या उलट आपण असं म्हणू शकतो की जर दिलेली संख्या जी आहे, ओके, त्या संख्येच्या शेवटी जर 2, 3, ओके, 4, 5, 6 तर आहेत म्हणून 7, 8, ओके, यापैकी कोणताही एक अंक असेल तर दिलेली संख्या ही पूर्ण वर्ग संख्या असू शकत नाही. हे जे आहे हे आपण बाय इलिमिनेशननी ज्यावेळेस सॉल्व्ह करतो, आणि मला ती खूप ट्रिक आवडते इलिमिनेशननी, की 4 जर ऑप्शन दिले तर त्यापैकी जर 3 जर इलिमिनेट होत असेल तर चौथा आपला बरोबर आहे, या पद्धतीने मी सॉल्व्ह करतो. कारण जे स्पर्धा परीक्षा ज्या असतात त्यामध्ये आपल्याला पॉईंट टू पॉईंट सॉल्व्ह करायचं नसतं, आपल्याला फक्त काय करायचं असतं तर ऑप्शन सिलेक्ट करायचा असतो. सो तुम्ही कशा पद्धतीने सॉल्व्ह केलं यापेक्षा तुम्ही किती वेळात सॉल्व्ह केलं हे जास्त महत्त्वाचं आहे. खूप कमीत कमी वेळ लागण्यासाठी या प्रकारच्या ज्या ट्रिक्स आहेत ह्या खूप फायदेशीर असतात. तर लक्षात ठेवा की कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी जर 2, 3, 7, 8 यापैकी कोणताही अंक असेल तर ती संख्या पूर्ण वर्ग संख्या असू शकत नाही. तर मित्रांनो इकडे जे आहे या चार्टवरून मी इकडे चार्ट तुम्हाला नेहमी दाखवत राहीन की जे काही वैशिष्ट्ये जी आहेत पूर्णवर्ग संख्येची ते इथे बरोबर आहेत किंवा नाही यासाठी मी तुम्हाला नेहमी चार्ट दाखवत राहीन. तर बघा पहिला जो वैशिष्ट्य आहे तो काय आहे, कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी 0, 1, 4, 5, 6, 9 यापैकीच अंक असतो. म्हणजेच जे मी आता सांगितलं त्याच पद्धतीनं. नंतर बघा म्हणजेच एकक स्थानी 2, 3, 7, 8 अंक असणाऱ्या संख्या पूर्णवर्ग संख्या नसतात. हा इथून आपण निष्कर्ष काढलेला आहे. तर दुसरं वैशिष्ट्य बघा, संख्येच्या एकक स्थानी 0 असेल तर संख्येत शेवटी 2च्या पटीत 0 येतात. लक्षात घ्या, इकडे मी तुम्हाला चार्ट दाखवतो. बघा इकडे ही जी लाईन आहे इथे काय आहे, एकक स्थानी जे आहे 0 आहे. लक्षात घ्या मित्रांनो, इथे 2 0 आहेत, इकडे पण 2 0, अगदी शेवटपर्यंत म्हणजे इथपर्यंत 2 0 आहेत. आणि दुसरं जर इकडे पाहिलं तर आपण काय तर 4 0 आहेत. आपली प्रॉपर्टी गुणधर्म काय सांगतोय की शेवटी जे आहेत, ओके, शेवटी काय पाहिजेत, 2च्या पटीत 0 पाहिजेत. मग समजा जर इकडे आपल्याला विचारलं की 1 लाख म्हणजे एकावर किती तर 5 0, बरोबर, 1 लाख ही पूर्ण वर्ग संख्या आहे का, तर नाही, कारण इथे जे 0 जे आहेत ते किती आहेत, 0 एकूण 5 असणार आहेत, 1 लाख ना, सो 5 0, एकूण 5 0 असल्या कारणाने 5 ही काय आहे, विषम संख्या, 2च्या पटीत नाही आहेत किंवा ती समसंख्या नाही आहे, म्हणून ही संख्या पूर्णवर्ग संख्या असणार नाही आहे. त्याचबरोबर आणखी एक तुम्हाला प्रॉपर्टी सांगतोय की इथे 0 तर असतातच आणि त्याबरोबर येणारे अंक ह्या पूर्णवर्ग संख्या असतात. बघा 1 ही पूर्णवर्ग संख्या आहे, 4 पूर्णवर्ग संख्या, 9, 16, 25, 36, 49, 64, 81, परत 1, या सर्व ज्या संख्या ज्या येतात त्या काय असतात, पूर्णवर्ग संख्या असतात. ही खूप छान प्रॉपर्टी, ओके, आपण या प्रॉपर्टीचा अभ्यास व्यवस्थित करा. त्यानंतर पुढची प्रॉपर्टी बघा. पुढची प्रॉपर्टी अशी आहे, संख्येच्या शेवटी जर एकक स्थानी, संख्येच्या शेवटी म्हणजे एकक स्थानी 1, 4, 5, 9 यापैकी कोणताही अंक असेल तर संख्येच्या दशकस्थानी समसंख्या असते. बघा इकडे मी चार्टवर परत तुम्हाला घेऊन जातोय. बघा इथे एकक स्थानी किती आहे, 1 आहे, तर इथे दशकस्थानी जो आहे ते तिथे काय असणार आहे, 0, 2, 4, 6, 8, म्हणजे कुठली समसंख्या असणार आहे. आपण इथे पाहू शकता. बघा इथे पूर्ण ज्या संख्या आहे तिथे काय काय 1 आहे, म्हणून इथे दशकस्थानी बघितलात तर 2, 4, 6, 8, 0, 2, 4, 6, 8 म्हणजेच काय भेटतात इथे, समसंख्या भेटतात. कुठे, दशकस्थानी, दशकस्थानी समसंख्या 1च्या बाबतीत आहे. त्याचबरोबर आपण 4च्या बाबतीत पाहिलं तर तिथेही तिचे आहे. बघा इथे 4 जर असेल तर इथे पण आपल्याला 2, 4, 6, 0, 2, 4, 6, 8 ह्या संख्या भेटतात, म्हणजे 4साठी पण आपल्याला दशकस्थानी काय भेटतात, समसंख्या. त्याचप्रमाणे पाहिलं 9साठी पण आपल्याला बघा इथे दशकस्थानी काय भेटतात, समसंख्या. 5साठी पाहिलं तरी पण 5साठी मी एक वेगळी प्रॉपर्टी दाखवणार आहे, सो म्हणून मी या वैशिष्ट्यामध्ये 5 हा अंक घेतलेला नाही आहे. त्याचबरोबर पाहिलं तर इथे 1 जर असेल, 1 तर आपण घेतलेलाच आहे, ओके, सो 1, 4, 5, 9, ओके, हे जर अंक असतील तर काय असणार आहे, दशकस्थानी समसंख्या असणार आहे. त्या उलट जर पाहिलं तर इथे फक्त एकच अंक असा राहतो की जर दशकस्थानी या एककस्थानी 6 हा अंक असेल तर दशकस्थानी विषम संख्या असते. पाहू शकता आपण बघा इथे 36 आहे तर 6 दशकस्थानी, एककस्थानी तर दशकस्थानी किती आहे, 3, 3 काय विषम संख्या. इथे पण पाहू शकता 256चा 6 एककस्थानी तर 5 इकडे दशकस्थानी, 5 विषम संख्या, म्हणजे 3, 5, 7, 9 1 3 5 7 9 यापैकी जर अंक कुठला असेल आणि एकक स्थानी 6 असेल तर दिलेली संख्या ही काय असेल, पूर्णवर्ग संख्या असू शकेल. म्हणून इथे मी लिहिलेलं आहे बघा, प्रॉपर्टी ते लिहिलेली आहे. ही पहिली आपली प्रॉपर्टी झाली की एकक स्थानी 4 1 4 5 9 असेल तर वर्गसंख्येच्या दशकस्थानी समसंख्या असते. मग याच्या उलट आपण असंही म्हणू शकतो, जर एलिमिनेशन आपल्याला करायचं आहे, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी 1 4 5 9 असेल व वर्गसंख्येच्या दशकस्थानी जर विषम संख्या असेल तर ती संख्या पूर्ण वर्ग संख्या असू शकत नाही. याला उलट जर आपण लिहिलं तर. ओके, त्याचप्रमाणे दुसरं पाहूया, संख्येच्या शेवटी एकक स्थानी 6 अंक असेल तर वर्गसंख्येच्या दशकस्थानी विषम संख्या असते. आता मी तुम्हाला दाखवलं, हे बघा इथे जे आहे 6 म्हणून इकडे विषमस्थानी, इथे दशकस्थानी कुठली आहे विषम संख्या. इथे पण बघा 6 आहे तर प्रत्येक इथे 1 3 5 7 9 असेच अंक आलेले आहेत दशकस्थानी. त्यानंतर मित्रांनो पुढची बघूया प्रॉपर्टी. पुढची प्रॉपर्टी खूप छान आहे आणि जर कुठल्याही संख्येचा वर्ग सांगितला जिच्या एकक स्थानी 5 आहे तर त्या संख्येचा वर्ग आपल्याला काढता येतो. लक्षात घ्या, संख्येच्या शेवटी जर 5 असेल तर वर्गसंख्येच्या शेवटी 25 येतात व दशकस्थानचा अंक व त्या पुढचा अंक यांच्या गुणाकारांची संख्या लिहावी. खूप सोपा आहे बघा, ही प्रॉपर्टी मी तुम्हाला समजावून सांगतोय. बघा इथे 5चा वर्ग 25, 15चा वर्ग 225, म्हणजे आपण जर इथे ऑब्झर्व केला तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येते की जिथे पण आता इथे हा कितीचा आहे 5चा वर्ग, हा 15चा वर्ग, ओके, हा 15चा वर्ग, हा 25चा वर्ग, 625 25चा वर्ग, म्हणजेच काय एकक स्थानी ज्या पण संख्येचा 5 आहे ओके, त्याचा वर्ग जर केला तर आपल्याला प्रत्येकामध्ये 25 25 25 25 दिसत आहेत. येतंय लक्षात? हे बघा प्रत्येकामध्ये इथे किती किती आहे 25 25 25. आता समजा बघा हा किती आहे ते 90 25, हा कोणाचा वर्ग आहे 95चा वर्ग आहे. तर बघूया माझ्या ट्रिकने याचा आन्सर येतोय का. तर बघा 95चा वर्ग जर काढायचा आहे तर आपली ट्रिक काय आहे, एकक स्थानी जर 5 असेल तर इथे काय करायचं 25 लिहायचं, 25 लिहिलं. त्यानंतर काय करायचं पुढे जे इथे जे आहे इथे काय करायचं 9 आणि 9 नंतर येणारा अंक, 9 नंतर कुठला अंक येतो 10, 9 गुणिले 10, 9 गुणिले 10 किती असतात 90, म्हणून 90 25 म्हणजे 9025 हा 95चा वर्ग. समजा हा पाहूया, बघा हा 45चा वर्ग आहे, बघा 20 25, तर बघूया 45चा वर्ग या पद्धतीने येत आहे का. बघा 45चा वर्ग एकक स्थानी 5 आहे म्हणून इथे काय लिहिणार 25. आता इथे बघा दशक स्थानी काय आहे 4, 4 नंतर येणारा अंक कुठला, 4 नंतर येतो 5, 4 4 पंचे दोघांचा गुणाकार 4 गुणिले 5 म्हणजे किती आला 20. सो 20 25 हे इकडे आन्सर आलेलं आहे आणि ॲक्युरेट आन्सर आहे. त्याचप्रमाणे आपण काय करू शकतो, समजा 3 अंकी संख्येचा जरी विचारला, समजा इथे विचारला आपल्याला किती 115चा वर्ग समजा विचारला, बघा 115चा वर्ग विचारला तर इथे काय एकक स्थानी किती आहे 5, म्हणून इथे किती केले तर इथे येणार आपले 25, इथे 25 आले. त्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, दोन संख्या ज्या आहेत, ओके, दोन संख्या कुठली, एक 11 आणि 11 नंतर येणारी संख्या कुठली असणार आहे तर 12, दोघांचा जर गुणाकार केला तर किती भेटेल आपल्याला 132. सो इथे काय लिहायचं 132. सो किती 3225 हा किती आहे 115चा वर्ग. आपण कॅल्सी घेऊन चेकही करू शकता, ओके, काही डाऊट्स असेल तर. त्यानंतर पुढचा बघा, ही खूप इम्पॉर्टंट प्रॉपर्टी पाचवी. त्यानंतर सहावी प्रॉपर्टी आहे पूर्ण वर्ग संख्येच्या अंकांची बेरीज, म्हणजेच काय तर डिजिटल रूट त्याला इंग्रजीमध्ये आपण म्हणतो, तर ती किती असते 1 4 7 9 यापैकीच असते. खूप महत्त्वाच्या प्रॉपर्टीज आहेत की जर आपल्या या पाचही प्रॉपर्ट्या जर फेल होतात त्यावेळेस आपण काय करतो तर डिजिटल रूट ही प्रॉपर्टी यूज करतो. आता डिजिटल रूट म्हणजेच काय तर लक्षात घ्या, डिजिटल रूट म्हणजेच काय, या कुठल्याही इकडे अंक जर आपण घेतला, पूर्ण वर्ग संख्या असेल, समजा मी 625 ही संख्या घेतली, बघा 6 आणि 2 किती झाले 8, 8 आणि 5 किती झाले 13, 13. मग आपल्याला बेरीज इथपर्यंत करायची आहे की एक अंकी संख्या येईल. मग इथे 13 आली, मग परत काय करायचं 1 आणि 3ची परत बेरीज करायची, 1 आणि 3 किती होतात 4. बघा इथे 4, दुसरी संख्या कुठली तर जे आपले हे जे असणार आहेत डिजिटल रूट्स जे असणार आहेत ते कुठले कुठले असतात तर 1 4 7 9. बघा 1 4 7 9 यापैकीच डिजिटल रूट्स असणार आहेत. डिजिटल रूट्स लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही फक्त पहिले जे आहेत, पहिले चार जे संख्या ज्या आहेत, ओके, पूर्णवर्ग संख्या ज्या आहेत त्या जरी लक्षात ठेवल्या तरी होईल. पहिली संख्या 1 4 9 आणि चौथी संख्या काय असते 16, 6 अधिक 1 7. बघा 1 4 9 आणि कुठली 1 अधिक 6 म्हणजे 7. ओके, या संख्यांची बेरीज कुठलाही अंक घ्या, बघा समजा मी इथला घेतला हा बघा 75 69 समजा घेतला, बघा 7 5 12, 12 आणि 6 किती झाले 18, 18 18 आणि 9 27, 7 आणि 2 किती होणार 27 म्हणजे 2 अधिक 7 किती होणार 9. सो 9 डिजिटल रूट आहे, बरोबर. समजा मी दुसरा आणखी कुठली तरी संख्या घेतली, बघा ही घेतली 28 0 9, 2 आणि 8 किती झाले 10, 10 अधिक 1 19, 9 आणि 1 किती 19 आले, बघा का 19 आले. आपल्याला काय हवी असते एक अंकी संख्या, म्हणून परत 1 अधिक 9ची बेरीज केली, 1 अधिक 9 किती झाला 10, ही किती आली 2 अंकी संख्या आली. परत याला 1 अधिक 0 केला, 1 अधिक 0 केला तर किती येणार 1. याला म्हणतो आपण डिजिटल रूट. म्हणजेच काय, इथे एक आपण निष्कर्ष काढतो की दिलेल्या संख्यांच्या अंकांची बेरीज म्हणजेच डिजिटल रूट हा 1 4 7 9 असेल तर दिलेली संख्या ही पूर्ण वर्ग संख्या असू शकते. असू शकते, हा असेलच असं नाही, असू शकते. म्हणून आपण काय करायचं की आधीच्या 5 प्रॉपर्टीज आणि ही सहावी जी प्रॉपर्टी आहे डिजिटल रूट्सची त्या कंपेअर करून बघायच्या, एलिमिनेट करायचा आणि आपण सॉल्व्ह करणार आहोत. मी काही एक्झाम्पल्स घेणारच आहे, त्यामध्ये तुम्हाला ही कन्सेप्ट कळून जाईल. त्यानंतर बघा सातवी प्रॉपर्टी. सातवी प्रॉपर्टी अशी आहे, दोन क्रमवार संख्यांच्या वर्गातील फरक हा त्यांच्या बेरजे एवढा असतो. बघा समजा मी 11 आणि 12 दोन संख्या घेतल्या, 11 नंतर 12 येते, बरोबर आहे. ओके, 11चा वर्ग किती असतो 121 आणि 12चा वर्ग किती असतो 144. दोघांमधला जर फरक काढला म्हणजेच मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली तर 4तून 3 गेला, 4तून 1 गेला, इथे राहणार 3 आणि 14मधून 12 म्हणजे ते किती राहिले 2, म्हणजेच किती येते त्यांच्या वर्गातील फरक किती येतोय 23 होते. तर त्याचप्रमाणे इथे ही प्रॉपर्टी काय म्हणते, दोन क्रमवार संख्यांच्या वर्गातील फरक, वर्गातील फरक आपण काढलेला आहे 23, हा त्यांच्या बेरजे एवढा असतो. बेरजे म्हणजे कोणाचा, हा 11 आणि 12 यांची जर बेरीज केली तरी आपल्याला 23 भेटून जाईल. बघा 11 अधिक 12 केले तरी पण आपल्याला इकडे 23 मिळून जातात. खूप छान प्रॉपर्टी आहे. ओके, कुठल्या आणखी पण एक्झाम्पल सपोज घेऊ शकतो. बघा समजा इथे घेतलं 6चा क्रमवार संख्या पाहिजे ना फक्त, 6चा वर्ग आणि 7चा वर्ग. 6चा वर्ग असतो 36, बघा 6चा वर्ग असतो 36 आणि 7चा वर्ग असतो 49, बरोबर. बघा 9तून 6 गेले तर राहिले 3, ओके, आणि इथे 4तून 3 गेला 1, म्हणजे इथे किती वर्गातील फरक किती येतोय 13. तर दोघांची बेरीज केली तरी पण 13 भेटून जाते, 6 अधिक 7 13. ही खूप छान प्रॉपर्टी आहे, आपला खूप वेळ वाचतो याच्यामध्ये. दोन क्रमवार संख्यांच्या वर्गातील फरक हा त्यांच्या बेरजे एवढा असतो. त्यानंतर आपण काही एक्झाम्पल्स पाहणार आहोत. बघा आपण एकूण किती 7 एकूण प्रॉपर्टीज पाहिल्या. बघा 7 प्रॉपर्टीज कुठल्या होत्या. पहिली, एकक स्थानी कुठले संख्या असतात आणि कुठल्या संख्या नसतात. 0 1 4 5 6 9 या संख्या असतात आणि 2 3 7 8 या संख्या नसतात. त्यानंतर एकक स्थानी 0 असेल तर 0 किती 2च्या पटीत पाहिजेत. तिसरी प्रॉपर्टी, एकक स्थानी 1 4 5 9 असेल तर दशक स्थानी कुठली असते, समसंख्या असते. एकक स्थानी 6 संख्या असेल तर दशक स्थानी विषम संख्या असते. त्यानंतर पाचवी प्रॉपर्टी, 5 असेल, एकक स्थानी 5 असेल तर शेवटचे 2 अंक जे असतील ते 25 असतील. आणि नंतर मग काय करायचं, 5च्या आधी दशक स्थानी जे काही अंक आलेले आहेत त्याची काय करायची, त्याच्यानंतर येणारा अंक घ्यायचा आणि त्याची दोघांची गुणाकार करून आपण तो हे काढतोय, स्क्वेअर काढतोय. नंतर बघा पूर्ण वर्ग संख्येच्या अंकांची बेरीज जी आहे ती किती असते 1 4 7 9. मी मगाशी सांगितलेलं आहे डिजिटल रूट तुम्हाला. ओके, त्यानंतर बघा दोन क्रमवार संख्येच्या वर्गातील फरक हा त्यांच्या बेरजे एवढा असतो. तर या 7 प्रॉपर्टी यूज करून आपण काही उदाहरणं सॉल्व्ह करणार आहोत. तर लक्षात घ्या, खालीलपैकी कोणती संख्या पूर्ण वर्ग संख्या आहे. आता बघा एक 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 जर पाहायला गेला तर बघा इथे एकक स्थानी काय आहे 6, तर इथे किती आहे, इथे एकक स्थानी 1 आहे. म्हणजेच ज्यावेळेस एकक स्थानी 6 असेल तेव्हा दशक स्थानी काय पाहिजे, विषम संख्या. म्हणजेच काय, ही संख्या पूर्णवर्ग संख्या असू शकते. आता इथे 6 आहे तर दशक स्थानी काय आहे 2, इथे काय लागतं विषम लागतं जेव्हा एकक स्थानी 6 असेल तेव्हा. इथे 8 आहे, 8 जर संख्या असेल, 8 संख्या जर असेल, 8 संख्या खरं तर असूच शकत नाही, कारण काय आपली पहिलीच प्रॉपर्टी आपल्याला सांगते की फक्त एकक स्थानी कुठले 0 1 4 5 6 9 हे संख्या पाहिजेत, म्हणजेच ही संख्या पूर्णवर्ग संख्या असू शकत नाही. आणि तिसरी बघा इथे आपण एक प्रॉपर्टी बघितलेली आहे, दुसरी प्रॉपर्टी की एकक स्थानी जर 0 असेल तर ते 0 जे पाहिजेत ते किती पाहिजेत 2च्या पटीत, हे ते किती आहे 3 0. सो हे पण पूर्णवर्ग संख्या असू शकत नाही. सो तिन्ही एलिमिनेट झाले. सो हे दिलेल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहूया. कोणत्या दोन क्रमागत धनपूर्णांक संख्यांच्या वर्गातील फरक 117 आहे. आपण मगाशीच एक प्रॉपर्टी बघितली, काय प्रॉपर्टी होती आपली की संख्ये याच्यामध्ये दोन क्रमवार संख्यांच्या वर्गातील जो फरक आहे तो त्यांच्या बेरजे एवढा असतो. ओके, मग यांच्या या दोन पदांची जर बेरीज केली तर हा फरक इतका यायला पाहिजे. फक्त दोन पदांची बघा 58 आणि 57 यांची जर बेरीज केली तर 7 8, एकक स्थानी काहीतरी 5 येतो, सो हा ऑप्शन एलिमिनेट होऊन जाईल. 6 आणि 9 एकक स्थानी 9 येते, सोडून द्या. 4 आणि 3 इथे 7 येत आहे, ओके, आणि 5 5 10, पण यांची बेरीज जी किती येते 107 येते, सो हे पण ऑप्शन नाही आहे. म्हणजे 3 जर ऑप्शन नाही तर चौथा ऑप्शन असणार आहे, तरी पण आपण पाहूया. बघा 9 आणि 8 17शी 7, हातच्याला 1, 5 5 10 आणि 1 11, 117 ही बेरीज येते. 58 59 दोन्ही क्रमवार आहेत, म्हणजेच दिलेल्या प्रश्नाचं हे उत्तर असणार आहे. आपण इथे कोणती सातवी प्रॉपर्टी यूज केलेली आहे, दोन क्रमवार संख्यांच्या वर्गातील फरक हा त्यांच्या बेरजे एवढा असतो. त्यानंतर बघा मित्रांनो, खालीलपैकी कोणती संख्या पूर्णवर्ग संख्या आहे. इथे खरं तर तुम्हाला दिसत नसेल, बघा इथे डीचा ऑप्शन आहे, खरं तर इथे कट झालाय तो 4034 आहे. पाहूया की पूर्णवर्ग संख्या बघा इथे 6 आहे एकक स्थानी, मग एकक स्थानी जर 6 असेल तर इथे कुठली विषम संख्या हवी होती, इथे काय आली समसंख्या, ऑप्शन डिलीट. नंतर बघा इथे जे आहे एकक स्थानी किती आहे 4, ओके, इथे ही संख्या असू शकते. ओके, नंतर आपण डिजिटल रूटने याला चेक करूया किंवा डायरेक्ट करूया. बघा 4 त्रिक 12, 12 ने 1 13, 3 ने 1 4, हो 4 येते, ही असू शकते. त्यानंतर बघा इथे 2 आहे, इथे 2 आहे, ओके, नो प्रॉब्लेम. त्यानंतर डिजिटल रूटने जर चेक केला 2 2 2 किती होतात 6, सो 6 तर कधीच नसते. डिजिटल रूटसाठी काय कंडिशन आहे, डिजिटल रूटची जी टोटल जी आहे ती 1 4 7 9 यापैकी पाहिजे. इथे किती आली 6, 6 ऑप्शन डिलीट. त्यानंतर इथे बघा इथे एकक स्थानी काय आहे 4, हे एकक स्थानी जर 4 असेल तर इथे काय पाहिजे समसंख्या पाहिजे, इथे विषम संख्या आहे, हे पण ऑप्शन डिलीट. ओके, सो दिलेल्या प्रश्नाचं जे उत्तर जे आहे ते काय असणार आहे, हे बी हे दिलेल्या प्रश्नाचं इथे उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया, 105चा वर्ग किती.
105चा वर्ग खूप सोपा आहे. मी 5ची प्रॉपर्टी तुम्हाला सांगितली. एकक स्थानी जर 5 असेल तर इथे काय करायचं, 25 लिहून टाकायचे. त्यानंतर इथे बघा, इथे किती संख्या आहे, 5 वगळता किती ते संख्या राहिली, 10. मग 10 गुणिले त्यानंतर येणारा अंक 10 गुणिले 11, 10 गुणिले 11 जर केले तर किती येणार आहेत, 110. मग 110 इथे लिहिले की झालं दिलेल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजेच 105चा वर्ग किती असणार आहे, 11025. पुढचा प्रश्न पाहूया. 45 25 बघा 4525 ही पूर्ण वर्ग संख्या आहे का? खूप सोपा आहे, लक्षात घ्या. इथे बघा एकक स्थानी काय आहे, 25, बरोबर 25 आहे. Okay, no problem. जर इथे 25 असेल तर मग काय प्रॉपर्टी काय यूज होते की तिच्या वर्गमूळ जो असणार आहे तो काय असणार आहे, इथे 5 असणार आहे आणि इथे काहीतरी एक अंक असणार आहे. समजा मी तो x मानला अंक, लक्षात घ्या. आता 45 ही अशी संख्या पाहिजे की दोन क्रमवार संख्यांचा गुणाकार पाहिजे, बरोबर, x आणि x नंतर येणारी संख्या. आता समजा मी 6 आणि 7 जर यांचा जर गुणाकार केला, 7 सकम 42 होतात. ओके, त्यानंतर 7 गुणिले जर 8 केलं, ओके, 7 8 56 होतात. ओके, आता 45 जो आहे तो 42 आणि 56 मध्ये येते, म्हणजे 45 काय आहे तर पूर्ण वर्ग संख्या नाही आहे, सॉरी दोन क्रमवार संख्यांचा गुणाकार नाही आहे. सो 45 हा दोन क्रमवार संख्यांचा गुणाकार नसेल तर दिलेली संख्या ही पूर्ण वर्ग असू शकत नाहीये. त्या उलट बघा, जर तुम्हाला म्हटलं असतं की 42 25 4225 ही पूर्ण वर्ग संख्या आहे का, तर आहे, कारण 42 हा दोन पदांचा काय आहे, इथे बघा 42 जो आहे ही दोन क्रमवार पदांचा गुणाकार आहे. ते कुठले पद, तर 6 आणि 7. त्याचप्रमाणे जर विचारलं असतं 5625 ही पूर्णवर्ग संख्या आहे का, तर होय आहे, कारण का 56 जर पाहिला, 56 हा 7 आणि 8 यांचा गुणाकार आहे. सो 5625 ही सुद्धा पूर्णवर्ग संख्या असते. इथे जे विचारलेलं जे आहे 4525 ही पूर्णवर्ग संख्या नाही, कारण 45 हा दोन क्रमवार संख्यांचा गुणाकार नाही. पुढचा बघूया मित्रांनो. आता ह्या ज्या पुढच्या दोन ज्या प्रॉपर्टी आहेत ह्या कशासाठी आहेत, पॉईंटसाठी. लक्षात घ्या, पूर्ण वर्गासाठी अपूर्णांकातील स्थळांचे स्थान सम पाहिजे. म्हणजेच काय, तर लक्षात घ्या की मी इथे एक दाखवतो तुम्हाला. समजा बघा असं आपल्याला दिलेलं आहे, एक एक्झाम्पल दिलेलं आहे, 1.44 जर दिलेला आहे. ओके, ही पूर्ण वर्ग संख्या आहे का, होय आहे, कारण 144 हा 12चा वर्ग असतो हे आपल्याला माहितीच आहे. पण इथे पॉईंट दिलेला आहे, पॉईंट इथे बघा, पॉईंट नंतर किती दोन स्थानं आहेत, दोन स्थानं म्हणजेच काय, समस्थानं. बघा समस्थानं आहेत म्हणून ही संख्या पूर्णवर्ग संख्या आहे. त्या उलट जर तुम्हाला विचारलं असतं 14.4, ओके, 144 तर 12चा वर्ग आहेच, त्यात काही वाद नाही आहे. परंतु इथे जर पॉईंट नंतर पाहिलं तर किती एकच स्थान फक्त आहे, म्हणजेच काय विषम स्थान आलं. सो ही संख्या पूर्ण वर्ग संख्या असू शकत नाही. हे आपल्या लक्षात आलंच असेल. समजा बघा मी असं घेतलं 196 19.6 जर घेतला तर ही पण पूर्ण वर्ग संख्या असू शकत नाही, कारण इथं पॉईंट नंतर फक्त एकच स्थान आहे, म्हणजे विषम स्थान आहे. जर 1.96 विचारलं असतं तर पॉईंट नंतर दोन स्थानं आहेत, म्हणजेच काय समस्थानं आहेत, म्हणून ही संख्या पूर्ण वर्ग संख्या असणार आहे. पुढची एक प्रॉपर्टी बघा, शेवटची ही प्रॉपर्टी असणार आहे, वर्गमुळात दशांश स्थळे निम्मी होतात. आता लक्षात घ्या, इथे एक प्रश्न विचारलेला आहे की वर्गमुळात 6241 बरोबर 69 असेल तर वर्गमुळात 62.41 बरोबर किती? लक्षात घ्या, इथे पॉईंट नंतर किती दोन स्थानं आहेत, म्हणून याचं जे उत्तर येईल तेव्हा काय पॉईंट नंतर फक्त एकच फक्त स्थान घ्यायचं आहे, कारण का इथे निम्मी होतात, दशांश स्थळे जी आहेत ती काय होतात, निम्मी होतात. बघा 62 41चा वर्गमूळ आपल्याला दिलेलाच आहे किती, 69, 79, सॉरी 79, म्हणून 79 इथे लिहून घेतला. इथे किती पॉईंट नंतर दोन स्थानं आहेत, म्हणून याच्या निम्मा किती केल्या, दोनच्या निम्मा किती 1, सो इथे काय येणार आहे एका स्थानानंतर दशांश चिन्ह किंवा एक दशांश स्थानानंतर एक चिन्ह, एक स्थान. त्यानंतर बघा हे जर पाहिलं वर्गमुळात 14,11,344 हे जर 1188चा वर्गमूळ असेल, ओके, तर वर्गमुळात 1.411344ची किंमत किती? आता बघा याचं तर आपल्याला दिलेलंच आहे 1188, फक्त आता आपल्याला पॉईंट कुठे येणार आहे ते चेक करायचं आहे. बघा इथे पॉईंट नंतर पाहिले तर किती 6 स्थानं आहेत, म्हणजेच काय 6ला जर 2ने भागलं, कारण निम्मी करतात, 6ला 2ने भागलं म्हणजे आपल्याला किती भेटतात 3. सो पॉईंट नंतर फक्त 3 स्थानं पाहिजेत, म्हणजे इथे हा जो आहे ओके इथे आपला काय असणार आहे दशांश चिन्ह असणार आहे. सो आणखी बघूया, बघा 1.44 ही पूर्ण वर्ग संख्या आहे का? होय. आता मी एक्झाम्पलमध्ये पण ही संख्या घेतली होती. बघा पॉईंट नंतर दोन स्थानं म्हणजे समस्थानं आहेत आणि 144 ही पूर्ण वर्ग संख्या आहे, म्हणून 1.44 ही पूर्ण वर्ग संख्या आहे. त्या उलट बघा 19.6, I think मी एक्झाम्पलमध्ये दोन्ही पण घेतलं होतं. बघा 19.6 ही पूर्ण वर्ग संख्या आहे का? तर पॉईंट नंतर फक्त एकच फक्त स्थान आहे, म्हणजेच काय विषम स्थानं आहेत, म्हणून ही संख्या काय असणार आहे पूर्ण वर्ग संख्या नसणार आहे. पुढचं बघूया. सो ओके, इतकेच एक्झाम्पल्स जे आहेत ते आज आपण पाहिलेले आहेत. तर काही डाऊट्स असतील मित्रांनो तर नक्की विचारा, आणि आपले कोणी मित्र असतील तर त्यांना ही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ घेता येईल. आणि आणखी एक गोष्ट की सबस्क्राईब तर करायलाच पाहिजे. ओके, जर तुम्हाला ही व्हिडिओ जर आवडली तर लाईक तर कराच करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना ही व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.